नमस्कार फ्रेंड्स, दत्तगुरूंच्या हातात आपल्याला विविध वस्तू म्हणजेच आयुधे दिसतात. उदाहरणार्थ त्रिशूळ, रुद्राक्षमाळ, झोळी इत्यादी. या सर्व वस्तूंचा काहीतरी अर्थ आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्रिशूळ. दत्तगुरूंच्या हाती नेहमी त्रिशूळ असते. हे शिवाचे आयुध आहे. दत्तगुरूंना शिवाचे मुख आहे. त्रिशूळाला तीन टोके असतात. आचार, व्यवहार, प्रायश्चित्ताचे ते प्रतीक आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या पुरुषार्थाचे प्रतीक आहे. डमरू. दत्तगुरूंच्या हाती नेहमी डमरू असते. दत्तगुरूंच्या तीन मुखात एक मुख हे शिवशंकराचे आहे. शंकराला डमरू अतिशय प्रिय आहे. डमरू हे वेदशास्त्रातील प्रभुत्व दाखवते. सुदर्शन चक्र. सुदर्शन चक्र हे ज्ञान स्वरूप आहे. दत्तगुरूंच्या हाती नेहमी एक चक्र असते. त्रिमूर्ती दत्तगुरूंना एक मुख विष्णूचे आहे. चक्र हे विष्णूस प्रिय आहे. सुदर्शन चक्र ज्ञानस्वरूप व अज्ञानजनक भ्रांती दूर करणारे आहे. शंख. दत्तगुरूंच्या हाती नेहमी शंख असतो. त्रिमूर्ती दत्तांचे एक मुख विष्णूचे आहे. हे वेदातील विधी, नियमविधी व परिसंख्या विधी या त्रिविध कर्माचे प्रतीक आहे. रुद्राक्षमाळ. रुद्राक्षमाळ हे ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. दत्ताचे एक मुख हे ब्रह्मदेवाचे मुख आहे. दत्त हे त्रिमुखी आहेत. शिवाला रुद्राक्ष आवडते म्हणून रुद्राक्ष जपमाळ त्यांच्या हातात असते. कमंडलू. कमंडलू हे त्याग आणि पवित्रतेचे रूप आहे. त्या कमंडलूत जल असते. हे जल पवित्र तीर्थांसारखे आहे. कमंडलू ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. कमंडलूतील जल हे त्यागाचे प्रतीक आहे. झोळी. अहंकार नष्ट करण्याचे प्रतीक म्हणजे झोळी. दत्त हे ठिकठिकाणी भिक्षा मागत असत. त्यांच्या खांद्यावरील झोळी ही अहम नष्ट करण्याचे प्रतीक आहे. झोळी घेऊन दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहम नष्ट होतो. गाय. दत्तांच्या मागे असलेली गाय ही पृथ्वीचे आणि कामधेनूचे प्रतीक आहे. चार श्वान म्हणजेच कुत्रे. दत्तात्रेयाच्या भोवती चार श्वान असतात. हे श्वान ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या चार वेदांचे प्रतीक आहेत. प्रधान देवतांपैकी एक आहेत, परंतु त्यांचा वेश अतिशय साधा एखाद्या ऋषीप्रमाणे आहे. ऋषी हे अखंड साधना तप करणारे असतात. ऋषी हे अखंड ज्ञानाचे मोठे भांडार असतात. दत्तगुरू हे देखील ऋषीप्रमाणे ज्ञानी, अखंड साधना करणारे, बुद्धिमान व ब्रह्मचारी आहेत. दत्तगुरूंचा वेश हा एखाद्या तपसामर्थ्यशाली ऋषीसारखा आहे. गुरुदेव दत्त.